P M Kisan व नमो शेतकरी योजना एकाच दिवशी मिळणार आता आठ हजार रुपये. तर दुपारी दोन वाजता मोदीच्या हस्ते इथं वितरित करण्यात येणार आहे. तर यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा इथं आठ हजार रुपये मिळणार आहे. त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्ही या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा आठ हजार रुपये तर मिळणार आहे, जे की निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही शेतकऱ्यांच्या आज दुपारी दोन वाजता PM किसान व नमो शेतकरीचा दुसरा हप्ता, त्याचप्रमाणे पी एम किसानचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर तुम्हाला पी एम किसानच्या वेबसाईटवर जाऊन जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना पीक विमा, त्याचप्रमाणे नुकसान भरपाई आणि नमो आणि पी एम किसानचा हप्ता मिळणार नाही. जे की तुम्ही के वाय सी जर केलेली असेल तरच तुम्हाला पी एम किसान आणि नमोचा हप्ता इथं मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही पी एम किसानच्या पोर्टलवर जाऊन चेक करून घ्या. त्यानंतर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक जर नसेल तर तरीसुद्धा तुम्हाला पी एम किसान आणि नमोचा हप्ता इथं मिळणार नाही आहे. तर जे काही पीक विमा इथं रखडलेला आहे तर सर्व जिल्ह्यात वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यानंतर पीक विमा सर्व अपडेट्स तुम्हाला शेतीविषयक सर्व माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सतराशे वीस कोटी रुपये इथं मान्यता देण्यात आलेली आहे. तर चौऱ्याण्णव लाख शेतकरी जे काही नमो शेतकरीसाठी आता पात्र ठरलेले आहेत, तर बरेच शेतकरी त्यापासून वगळण्यात आलेले आहे. तर बरेच जिल्ह्यांमध्ये पी एम किसान व नमो शेतकरीचा हप्ता लेट जमा होणार आहे, तर त्याचीसुद्धा माहिती लवकरच आपल्या चॅनलला अपलोड करण्यात येणार आहे. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे नावंसुद्धा पी एम किसान व नमो शेतकरीमधून यामधून वगळण्यात आलेले आहे, तर त्या शेतकऱ्याची यादीसुद्धा आपल्या चॅनलला लवकरच येणार आहे. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स व नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला पी एम किसान व नमोचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.